नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, PM news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बात करणार आहोत की PM न्यूजनी 15 दिवसापूर्वी जी एक बातमी चालवली होती, एक अंदाज व्यक्त केला होता, तो हा खरा ठरलेला आहे. तो अंदाज असा होता की या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजप, शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भाजप हे एकत्र येणार, यांची युती होणार. आपल्या कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये असलेलं वैर आपणा सर्वांना माहिती आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी अगदी टोकाची भूमिका घेत या निवडणुकीमध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषदेबरोबर नगरपंचायत असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यामध्ये आमची युती होणार नाही, हे 10 वेळा आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलून दाखवलं होतं. त्यामुळे ती युती होणारच नव्हती. मग खोपोली नगर परिषदेमध्ये जरी या महायुतीच्या घटक पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी जरी सांगितलं असेल की आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या युतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातील, परंतु तो फॉर्म्युला हा कर्जत मतदारसंघामध्ये चालेलच याचं कुणालाही शक्यता वाटत नव्हती आणि ती खरी ठरलेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्हीही पक्ष हे आपापल्या परीने या खोपोली नगर परिषदेमध्ये आपले उमेदवार शोधण्यामध्ये मागील 8 ते 10 दिवस होते. पण जो मुख्य फॅक्टर होता तो या महायुतीतला जो घटक पक्ष आहे भाजप, त्याचा. भारतीय जनता पार्टी ही पूर्वीची आत्ता राहिलेली नाहीये. त्याचं कारण असं आहे की जरी त्यांचं कॅडर ह्या खोपोलीमध्ये चांगलं असलं तरीही आपल्याला किंवा लोकांना भाजपची ताकद किती आहे ही दिसण्याचं माध्यम ह्या 7-8 वर्षामध्ये कुठलंही घडलं नसल्याने खरी भाजपची ताकद किती आहे ही कुणालाच माहीत नव्हती. परंतु अंदाज फक्त काय व्यक्त केला जात होता की मागच्या निवडणुकीच्या वेळेला तिन्ही पक्ष वेगळे लढले होते, मग त्यावेळेला भाजपचा उमेदवार हा दुसऱ्या क्रमांकाला होता, त्याला 6-7 हजार मतं पडली होती ती भाजपकडे आहेत, हा एक त्यांचा अंदाज. याच्यावरतीच सगळं काही भाजपचं निष्पन्न असताना ज्या वेळेला या पक्षामध्ये यशवंत शेठ साबळे आणि त्यांच्याबरोबर अविनाश तावडे असतील, त्यांचा ग्रुप असेल, तो ज्या वेळेला भाजप पक्षामध्ये आला त्यानंतर ह्या भाजप पक्षाला एक कलाटणी मिळाली, आपण असं म्हणूया. त्यांच्या रूपाने एक मोठी ताकद भाजपला मिळाली आणि ती ताकदच आजपर्यंत म्हणजे आत्ताच्या क्षणापर्यंत भाजपला या खोपोलीमध्ये पुढे आणताना दिसतेय. त्या ताकदीचा पुरेपूर फायदा कसा भाजपला झाला तो मी सांगणारच आहे. पण ही आत्ताची ब्रेकिंग समजा, मी कुठल्याही सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मी बातमी देतोय असं नाहीये. अगदी ठाम माहिती, अगदी खरी माहिती, बित्तम माहिती ही अशीच आहे की खोपोली नगर परिषदेमध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती झालेली आहे. जागा वाटपांचा फॉर्म्युला हा काल रात्री ठरलेला आहे. ही आपल्याकडे आत्ता बातमी आहे. अगदी 3 ते 4 दिवस झाले ह्या चर्चेची गुऱ्हाळं चालू होती. शिवसेनेचं शिष्टमंडळ असेल, भाजपचं शिष्टमंडळ असेल, यांच्या चर्चा चालल्या होत्या. जे भाजपचे निवडणूक प्रभारी आहेत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वारंवार फेऱ्या खोपोलीला होत होत्या. एक बाजूने आमदार महेंद्र थोरवे त्यांचं शिष्टमंडळ यांच्या बैठका होत होत्या. खोपोली नगर परिषदेमध्ये मागच्या वेळेस भाजपचे 3च नगरसेवक निवडून आले होते आणि ते नंतर राहिलेही नव्हते त्यांच्याबरोबर. पुन्हा त्यातील एक नगरसेवक राष्ट्रवादी, एक शिवसेना असं पांगलं गेलं होतं. त्यामुळे तसं त्यांच्याकडे संख्याबळ नसतानाही या वेळेला भाजपने, मी जे मगाशी सांगितलं तुम्हाला की जी आत्ता जी दिसते भाजपची ताकद, त्या ताकदीच्या जोरावरती शिवसेनेकडून तब्बल 8 सीट त्यांनी मिळवलेल्या आपल्याला दिसत आहेत. 8 सीट भाजप लढतंय आणि नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी तयारी केली होती, परंतु शिवसेनेने आधीच कुलदीपक शेंडे यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी जाहीर केलेलं असल्याने तिथे कुठेतरी <clears throat> समेट झालेला दिसतोय आणि या महायुतीचे उमेदवार म्हणून कुलदीपक शेंडे आता समोर आलेले आहेत, ते शिवसेनेकडून असतील. 31 जागा या खोपोली नगर परिषदेमध्ये नगरसेवकांच्या आहेत. या 31 पैकी 23 जागांवरती शिवसेना लढेल किंवा त्यांच्याबरोबर आणखी जर रिपाई आली किंवा आणखी एखादा पक्ष मित्र पक्ष आला तर त्यांना एखादी जागा शिवसेनेच्या कोट्यातून दिली जाईल. परंतु तब्बल 8 जागांवरती भाजप ही निवडणूक लढताना आपल्याला दिसते. हा फॉर्म्युला काल ठरल्याचं जवळजवळ निश्चित झालेला आहे. फक्त उमेदवारांमध्ये जे काही ठरणं अद्याप बाकी आहे. अशी चर्चा आहे की काही शिवसेनेचे उमेदवार जे आहेत, जे की निवडून येण्यासारखे आहेत, ते भाजपच्या कमळावरती लढतील, अशाही काही गोष्टी आपल्याला समजलेल्या आहेत. त्या आता पुढच्या काळामध्ये आपल्याला समजतील, कारण अवघे 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत अर्ज भरण्यासाठी. परंतु आत्ताची ही बातमी आपण देतोय सर्वांना, खोपोलीकरांना, ती अशी की खोपोलीमध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती झाली. आता भाजपला शिवसेनाच बरोबर घेईल असं वाटत होतं का, तर तसं नाहीये. राष्ट्रवादीनेही पूर्णपणे जोर लावला होता, अगदी 10 सीट नाही, 12 सीट नाही, आम्ही 15 सीट तुम्हाला देतो, इथपर्यंतच्या बोलणी झालेल्याचं आपल्याला समजलेलं आहे. त्यांच्याही बैठका झाल्या. सुधाकर घारे असतील, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष मसूरकर असतील, सुनील पाटील असतील, यांनी त्यांच्या शिष्टमंडळानेही भाजपच्या शिष्टमंडळाशी गाठीभेटी घेऊन, कारण हे महायुतीमध्ये आहेत, एकमेकांशी चर्चा करून आपण युती करूया याच्यावरती हे 8 दिवस गुऱ्हाळ चाललं. दोन्ही म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिवसेनाही म्हणजे शिंदेची शिवसेनाही, दोघांनाही भाजप हवं होतं, कारण त्या भाजपच्या मतांवरती वरचा उमेदवार म्हणजे जो नगराध्यक्ष आहे हा ठरत होता आणि तो आता ठरताना दिसतोय. भाजपला मनवण्यामध्ये शिवसेनेला काल यश आलेलं दिसतंय. अखेर आज शिवसेना आणि भाजप याची युती झालेली आहे. 1-2 दिवसामध्ये हे सर्व अर्ज भरले जातील. आता राष्ट्रवादी काय करेल, कारण राष्ट्रवादीने भाजपशी चर्चा करताना मध्येच एक बातमी आली होती की कर्जतच्या एका हॉटेलवरती राष्ट्रवादी आणि उबाठा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जे नितीन सावंत आहेत उपजिल्हा प्रमुख, यांच्या शिष्टमंडळाने आणि सुधाकर घारे स्वतः त्यात होते, त्यांच्या शिष्टमंडळाने एक बैठक केली आणि आगामी या शिवसेनेला रोखण्यासाठी म्हणजे जी काय रायवरली आहे राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना, म्हणजे आपण म्हणूया की सुधाकर घारे विरुद्ध महेंद्र थोरवे ही रायवरली आपल्याला जी बघायला मिळते या मतदारसंघामध्ये, तिथं कुठंतरी महेंद्र थोरवेंना थोपवण्यासाठी, रोखण्यासाठी तो एक भाजपने प्रयत्न केला होता आणि आता तो केलेला प्रयत्न भाजप शिवसेनेबरोबर गेल्यामुळे, महेंद्र थोरवेंबरोबर गेल्यामुळे आता आपल्याला ती जी गोष्ट घडली होती ज्याचा नकार प्रदेशाध्यक्ष स्वतः सुनील तटकरे यांनी दिला होता की आम्ही अशी उबाठाशी कुठलीही मैत्री करत नाही आहोत, कुठलीही युती करत नाही आहोत, पण ती खरी होताना दिसेल. ही आज बातमी आपण देतोय की हे PM news वरती देतोय की जर शिवसेना भाजप युती झाली तर राष्ट्रवादी ही उबाठा आणि महाविकास आघाडी जी काय असेल त्यांना बरोबर घेऊन शिवसेना आणि भाजपचा मुकाबला येथे करेल. आजच्यासाठी एवढंच. याच्यात काही जेवढ्या डेव्हलपमेंट पुढे होतील या नक्कीच पुढच्या भागात आपणास सांगण्यात येतील. तत्पर्यंत नमस्कार. PM News Marathi आजही तुम्ही जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. निवडणुकाच नव्हे, इतर सर्व बातम्यांसाठीही आपल्याला त्वरित त्या बातम्या दिसाव्या यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर बातमी आवडली, आणखी आपल्या मित्रांना ती दाखवायची असेल तर ती शेअर करायला विसरू नका. नमस्कार.